बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, काल महाराष्ट्रातल्या नगरपरिषदा नगरपंचायतींचा निकाल लागला. भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळालं. आता या सगळ्या निकालाकडे पाहता शिवसेनेच्या अनुषंगाने या निकालाचं केलेलं मी एक विश्लेषण तुम्हा सर्वांसमोर पुढच्या 5 ते 7 मिनिटात ठेवण्याचा प्रयत्न करतो. अनेक शिवसैनिकांच्या मी कमेंट्स पाहत होतो, अनेक शिवसैनिकांचे मला वैयक्तिक आलेले मेसेजेस, व्हॉट्सअप मेसेजेस किंवा फोन कॉल्सचा आधार घेता तुमच्या मनातली एक गोष्ट मला जाणवत होती, ती गोष्ट मी तुम्हा सर्वांसमोर ठेवतोच, पण त्याच गोष्टीची दुसरी बाजू सुद्धा तुम्हा सर्वांसमोर मी प्रांजळपणे, अगदी निष्पक्षपणे ठेवण्याचा प्रयत्न करेल. बघा, शेवटी शिवसैनिकांनो, तुमचं जे मत आहे त्या मताचा आदर, तुमच्या मनामध्ये ज्या गोष्टी होतात येतात त्या मताचाही मी आदर ठेवतो, पण त्याच सोबत त्याच गोष्टीची दुसरी बाजू देखील तुम्हा सर्वांसमोर येणं तितकंच गरजेचं आहे. तुमचं मत काल काय होतं की ही निवडणूक, मी सर्व काही लिहून घेतल्या, तुमच्या अनेक कमेंट्स मी लिहून घेतलेले आहेत. तुमचं मत असं होतं की ही निवडणूक जणू काही एकतर्फी निवडणूक होती, म्हणजे या सबंध निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष कुठेही दिसला नाही, प्रबळपणे दिसला नाही, किंवा विरोधी पक्ष खरंच नगर परिषदा नगरपंचायतींचा म्हणजे या निवडणुका लढतोय अशी कुठेही महाराष्ट्रभर तशी परिस्थिती दिसली नाही. ही गोष्ट मी संपूर्णपणे नाकारणार नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल ही गोष्ट नव्हतीच, अशा प्रकारचं काहीच नव्हतं, अशा प्रकारचं मी कुठेही नाकारणार नाही, पण त्याची नेमकी काय कारणं होती ही तुम्हा सर्वांसमोर येणं गरजेचं आहे. तुमच्या अनेक कमेंट्स आहेत, म्हणजे स्टार प्रचारक फारसे पाहण्यात आले नाहीत, जे स्टार प्रचारक निवडले गेले होते, किंवा लोकलमधून काही जी महत्वाची माणसं असतात ती सुद्धा तितकी ऍक्टिव्ह दिसली, कारण ह्या लोकल निवडणुका आहेत, या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत, याच्यामध्ये स्थानिक नेत्यांनी, विशेषतः विभागीय नेत्यांनी तितकंसं, म्हणजे मी शिवसेनेच्या अनुषंगाने म्हणतोय, दिसणं तितकंसं गरजेचं होतं, ते तुमच्यामध्ये दिसलेलं नाही. बडे नेते फारसे फिरले नाहीत हे तुमचं मत आहे. साहेबांचं आपण व्यस्त शेड्यूल समजू शकतो, मोठ्या साहेबांचं समजू शकतो, पण दुसऱ्या तिसऱ्या फळीतले नेते का फिरले गेले नाहीत हा तुमचा प्रश्न आहे. त्यानंतर सारी ताकद महानगरपालिकेसाठी किंवा किंबहुना महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिकांसाठी आपण राखून ठेवत आहोत का, म्हणजे ती ताकद वाचवून महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिका ज्या मजबूत महानगरपालिका आहेत तिथे आपला जास्त फोकस आहे का, असे अनेक जणांचे तुमचे हेही प्रश्न आहेत. तर या सगळ्या प्रश्नांवर शिवसैनिकांनो तुम्हाला मी पुढच्या 5 मिनिटात उत्तर देईल नेमकं काय घडलं. पण तत्पूर्वी आपले जे जवळपास 10 नगराध्यक्ष असतील, नगरपंचायतींचे अध्यक्ष असतील, त्यांचा इथे खरंच सन्मान होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांकडनं, महाराष्ट्रातल्या लाखो नव्हे तर करोडो शिवसैनिकांकडनं त्या संपूर्ण 10, त्या 10 कुठल्या आहेत तेही तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. सोलापुरातली कुर्डुवाडी असेल जिथल्या जयश्री भिसे आपल्या निवडून आलेले आहेत नगराध्यक्ष म्हणून, किंवा जळगावातल्या यावल मतदारसंघात यावल या नगर परिषदेतल्या छाया पाटील आहेत, नांदगाव खांडेश्वर अमरावतीतला, त्यानंतर धरणगाव तिथल्या लीलाबाई चौधरी आहेत, बुलढाण्यातला मेहकर मतदारसंघातल्या मेहकर नगर परिषदेच्या किशोर गारोळे हे निवडून आलेले आहेत नगराध्यक्ष म्हणून, पुण्यातली आहे श्रीवर्धनचे आपले अतुल चोगले. ही निवडणूक तर फारच इंटरेस्टिंग होती श्रीवर्धनची, का आहे ते तुम्ही जरा घरचा अभ्यास करा आणि त्यात जरा बारकाईने जाऊन पहा श्रीवर्धनमध्ये नेमकं काय घडलं होतं. त्यानंतर नांदेडमधली किनवट आहे, मला वाटतं फुलांब्री संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरची फुलांब्रीची राजेंद्र ठोंबरे आहेत. त्यानंतर सुजाता यड्रावकर ज्या किनवटमधनं आलेल्या आहेत, यवतमाळमधनं मला वाटतं अर्चना, मला वाटतं या जवळपास महाराष्ट्रभरातले हे जे जिल्हे मी पाहतो, यवतमाळ असेल, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, रायगड असेल, बुलढाणा असेल, त्यानंतर अमरावती असेल, जळगाव असेल, सोलापूर, म्हणजे महाराष्ट्रभरातल्या प्रत्येक जिल्ह्यातनं कदाचित एक एक नगराध्यक्ष, एक एक नाही म्हणता येणार पण जवळपास 10 ते 11 ठिकाणी शिवसेनेचे हे उमेदवार निवडून आले. त्याचबरोबर शिवसेनेचे जवळपास 170च्या अधिक हे नगरसेवक निवडून आले. याच्यामध्ये भारतीय जनता हजारोंमध्ये आहे, शिंदे गट 826च्या आहे आसपास आहे, अजित पवार गट 411च्या आसपास आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर शिवसेना येते 170, काँग्रेस 161, राष्ट्रवादी 148 आणि इतर 190. हा आकडा काही सांगण्यासारखा नाही, हा आकडा काही भूषावह नाही. खरं तर आपण जे म्हणालात मगाशी, आपलं जे मत होतं की आपण ह्या निवडणुकींना तितकंसं मनावर घेतलं नाही, आपण मुळात लढलोच नाही, आपण जे काही आपले स्थानिक उमेदवार होते त्यांनी आपापल्या बळावर ही निवडणूक लढली आणि आपापल्या बळावर ते 170 निवडून आले. पक्षाचं असं विशेष त्यात काही योगदान नाही, कारण पक्षाने ह्या निवडणुका लढल्या नाहीत. हे तुमचा हा जो तुमचा विचार आहे त्याला मी 100% खोडत नाही, पण आता याच्या मागची नेमकी कारणं काय हे तुम्हाला लक्षात घ्यायला हवं. यासाठी तुम्हाला मी कालच्या मुंबई तकच्या एका पत्रकारांच्याच एका डिबेटमधला, म्हणजे पत्रकारच आपसा आपसात ज्या चर्चा करत होते त्यातला एक मुद्दा मी तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर पुढे मी माझं विश्लेषण करतो. पहा.
बाकी कोणाला स्कोपच नाही ठेवायचा. हे तर प्लॅनिंग सारखंच वाटतंय ना आता सर.
पण यात नाही, इंटरेस्टिंग गोष्ट अशी, अभिजित सर पण म्हणाले की पक्षाचा पक्ष रिकामे करत होतं भाजप आणि शिवसेना पण. म्हणजे उद्धव ठाकरेंकडे अनेक ठिकाणी उमेदवारच नाही आहेत लढवण्यासाठी. जे उमेदवार होते ते शिंदेकडे गेलेले आहेत किंवा जे कार्यकर्ते खाली काम करणारे.
अशा वेळी तुमच्याकडे जर कार्यकर्तेच नसतील, उमेदवारच नसतील, तर कोणाच्या जीवावर तुम्ही निवडणुका लढवणार, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. अंबरनाथमध्ये पण आपण जर बघितलं, आत्ता निकाल आलाय, 22 नगरसेवक शिंदेचे निवडून आलेत, म्हणजे तिथे शिंदेचे नगरसेवक सर्वाधिक निवडून आलेत, भाजपचे केवळ 11 आहेत, पण नगराध्यक्ष भाजपचा झालेला आहे. तिथे पण अनेक ठिकाणी असेल की एकमेकांचे उमेदवार पळवणं असेल किंवा ऐनवेळी आपण सुद्धा अनेक ठिकाणी बघितलं की आज त्याची उमेदवारी जाहीर होती उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडनं आणि दुसऱ्या दिवशी तो शिंदेकडे जातोय किंवा भाजपकडे जातोय. अशा वेळी ग्राउंडलाच उमेदवार मिळाले नाहीत किंवा ग्राउंडलाच कार्यकर्ते राहिले नाही, तर मग निवडणुका कशा लढवायचा हा सगळा त्यांच्यातला भाग होता.
पण लोक आहेत ना शेवटी, मतदान तर होतच ना शेवटी.
पण नाही, पण त्यांच्याकडे कॉन्फिडन्सच नव्हता ना, काय कसं लढवणार हाच कॉन्फिडन्स नव्हता.
नाही, असं तर नाहीये ना की सगळे 100% लोक त्यांना मतदान करतायत.
मला असं म्हणायचं की प्लॅन बी का नाहीये तुमच्याकडे?
पण मतांचं डिफरन्स काय आहे?
काहीतरी फळ्या तयार केल्या पाहिजे ना.
भरपूर मतांनी जिंकलेत की टफ फाईट्स आहेत बऱ्याच ठिकाणी?
नाही नाही, 120, 1-1.5 हजाराच्या मतांनी वगैरे असे जिंकलेले. मला वाटतं 120, 120, 125 अशाच पद्धतीच्या मतांनी जिंकलेले उमेदवार आहेत. म्हणजे हे आणि कमी मतांचाच फरक असणार आहे या सगळ्यामध्ये. मला असं म्हणायचं, राहुल जे म्हणतो ना किंवा अभिजित म्हटला ते की उमेदवारांना पळवून दिलेलं आहे, या ठाकरेंकडे, काँग्रेसकडे, राष्ट्रवादीकडे तुमच्याकडे दुसरी तिसरी फळीच नाहीये, हे तुमचं दुर्दैव आहे. हे आत्ता तरी ओळखलं गेलं पाहिजे.
जी आहे फळी ती पण जर पळून येत असेल तर कोणाला फळी म्हणून उभं करायचं आहे?
पण मग नवीन नेते तयार का केले जात नाहीत? करायला हवेत ना.
नाही नाही, माझं म्हणणं असं आहे की दुसरी तिसरी फळी असं आता साहिल सर एवढे वर्ष किंवा तारे सर एवढे वर्ष रिपोर्टिंग करा, इतकं सोपं नसतं एक माणूस उभा करणं राजकारणामध्ये आणि गेल्यानंतर ते जागा भरून काढणं पण it is very difficult task.
जागा भरून Difficult.
आणि ते पण निवडणुकीच्या तोंडावर तुमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केलाय आणि तो पळवला, तुम्ही काय करणार उद्या? तुमच्या म्हणजे हे खूप डिफिकल्ट आहे. त्यामुळे राजकीय पक्षांना सत्ता नसता.
मुंबई तकच्या पत्रकारांचं हे मत, त्यांनी मांडलेला हा विचार खूप काही सांगून जातो. जवळपास 45-50 मिनिटांचा हा त्यांचा संपूर्ण व्हिडिओ त्यांच्या माध्यमावर तुम्ही जाऊन पाहू शकता. आता पत्रकार काय म्हणतायत, म्हणजे आदल्या दिवशी तुम्ही उमेदवार जाहीर करायचा आणि ऐन वक्ताला तो उमेदवार, तो तुमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा उचलून नेला जातो, त्याला धमकावलं जातं, त्याला फोडलं जातं, पैशांचा आमिष, प्रलोभनं दिली जातात आणि त्याला तुमच्याकडे त्यांच्याकडे वळवलं जातं. आता खरं तर कसं असतं, ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही संपूर्ण पॅनल वाईज निवडणूक असते आणि पॅनलमध्ये जो सगळ्यात महत्वाचा चेहरा असतो तो असतो नगराध्यक्ष पदाचा चेहरा. त्या नगराध्यक्ष पदाच्या चेहऱ्याकडे पाहून संपूर्ण पॅनलवर लोक विचार करतात की खरं काम कोण करणार आहे. समजा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा सगळ्यात स्ट्रॉंग उमेदवार जर तुमचा असेल तर तो ह्या संपूर्ण पॅनलकडनं काम करवून घेत असतो. त्यामुळे नगराध्यक्ष कोण आहे याच्याकडे पाहून संपूर्ण पॅनलच्या बाबतीत मतदार हा विचार करत असतो. आता इथे महत्वाची महत्वाची नगराध्यक्ष पदाचीच माणसं तुमची महाराष्ट्रभर फोडली गेली, ही सत्य गोष्ट आहे. अगदी फलटणचंच उदाहरण घ्या ना, फलटणचंच तुम्हाला सांगतो. इथे नगराध्यक्ष पदासाठी असतील किंवा नगरसेवकांना आदल्या रात्री 2 रात्री अगोदर त्यांना डराव धमकाव करण्यात आलं. फलटणचं उदाहरण साताऱ्यातल्या की तुम्हाला याव करू, तुम्हाला त्याव करू, या असल्या गोष्टी फलटणमधनं. मी तुम्हाला दुसरं उदाहरण सांगतो इगतपुरीचं, जिथे मी बघा महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी मी फिरलेलो आहे. इगतपुरीमध्ये अगदी निवडणुकांच्या काही दिवस अगोदरच जवळपास इगतपुरीचं तुम्हाला गणित सांगायला गेलं तर जवळपास 16 ते 17 नगरसेवक हे शिवसेनेचे होते, आपले होते. 21 पैकी नगराध्यक्ष सुद्धा आपला होता गत नगरपालिकेतला. पण यावेळेस मात्र बरोबर निवडणुकांच्या अगदी 8-10 दिवस अगोदर हे सारेच्या सारे म्हणजे ऐन वक्ताला गाफील ठेवून हे सारेच्या सारे तिकडे कमळीने आपल्याकडे घेतले. मी तिथे जाऊन योग्य तो प्रचार केला सुद्धा आणि आपल्या प्रचाराला यश सुद्धा आलं. मला अभिमानाने सांगावं असं वाटेल, जी नगर परिषद, जी इगतपुरी नगर परिषद आपण जणू काही सोडूनच दिली होती, अशा ठिकाणी सुद्धा शिवसेनेने एक जागा राखली. मला माफ करा, ही काही भूषावह गोष्ट नाही, पण तो एक भूषण जाधव म्हणून आपले नगरसेवक इगतपुरीतले कट्टर शिवसैनिक आणि इतका सर्वसामान्य शिवसैनिक आहे, हा निवडून आला. मला अभिमान वाटतो. जे पडले आपले सारे उमेदवार त्या सर्वांना सुद्धा मी शुभेच्छाच देईल, कारण तुम्ही एवढ्या मोठ्या त्या ताकदीसमोर, त्या पैशांच्या महापुरासमोर तुम्ही टिकून राहिलात, तुम्ही लढलात, तुम्ही पाठ दाखवली नाहीत, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. हीच परिस्थिती मी ज्यावेळेस विदर्भातल्या ग्रामीण भागामध्ये, विशेषतः तुम्हाला सांगेल अमरावतीचा ग्रामीण भाग असेल, शेंदूरजाणा असेल किंवा वरुड असेल किंवा इतर ठिकाणचं, मला आता प्रत्येक ठिकाणची नावं तेवढी लक्षात नाही, पण मला वरुडचं पण विशेषतः आठवतं. अगदी साधी साधी माणसं, चेहरे पाहाल तर म्हणणारच नाही तुम्ही की ही माणसं निवडणुकाला तरी उभी राहू शकतात का, पण याच माणसांनी शेवटी यांच्यातनच ते 170 निवडून आले. आपण उमेदवार जाहीर करायचे आणि समोरच्याने ऐन वक्ताला तो उमेदवारच घ्यायचा. इतकं सोपं नसतं अचानक दुसरा माणूस उभा करणं, दुसऱ्या तिसऱ्या फळीतला माणूस त्या पहिल्या फळीवर आणून उभा करणं आणि त्याच्याकडून निवडणुका जिंकवून घेणं इतकं सोपं नसतं, हे लक्षात घ्या. आणि ही घटना महाराष्ट्रभर घडलेली आहे. प्रत्येक ठिकाणी यांना स्वतःची अपत्य जन्माला घालता आली नाही. शिंदे टोळीला असेल, अजित पवार गटाला असेल, कमळीला असेल, यांनी प्रत्येक ठिकाणी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या सर्वांची माणसं आपापल्या पक्षामध्ये घेऊन धुवून घेतली आणि त्यांना निवडून आणलं. आज तुम्ही त्यांचा जर आलेख पाहाल निवडून आलेल्यांचा, तर जवळपास 99.99% माणसं ही महाविकास आघाडीची सध्याची निवडून आलेली आहेत, जी कमळीमध्ये जाऊन, शिंदे टोळीमध्ये जाऊन किंवा अजित पवार गटामध्ये जाऊन निवडून आलेली आहेत. जवळपास 99.99 ते 0.001% ह्यांची स्वतःची माणसं असतील. ही परिस्थिती आहे सध्याची. आणि सध्या झालंय कसं, सध्या सत्ता कुणाकडे आहे, सध्या अर्थकारण कुणाचं चालतं, पैसा कुणाकडे सगळ्यात जास्त, तिकडूनच जाऊन म्हणजे जिथून हमखास निवडून यायची खात्री आहे तिथेच जाऊन आपण आपली उमेदवारी घ्यावी, ही सुद्धा एक वृत्ती बळावत चाललेली आहे. आता ह्या सगळ्या निवडणुकीकडे पाहिल्यानंतर अनेक जणांना मुंबईचा हर्षवायू होतो की मुंबईत पण आता हे चित्र दिसेल, कारण एका निवडणुकीचा संदर्भ दुसऱ्या निवडणुकीला लावला जातोच. पण मुंबईमध्ये बघा, शेवटी मी तुम्हाला मगाशी जसं सुरुवातीला सांगितलं, मुंबईसाठी विशेषतः 29 महानगरपालिकेतनं, विशेषतः मुंबई असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, पुणे असेल, या महत्वाच्या छत्रपती संभाजीनगर असेल, या महत्वाच्या ज्या महानगरपालिका आहेत तिथे आपण आपली ताकद राखून ठेवलेली आहे आणि ही गोष्ट सत्य आहे. विशेषतः मुंबई महानगरपालिका जी आशियातली सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे, तिचा जो पसारा आहे तो अफाट आहे. ही मुंबई महानगरपालिका यावेळेस भारतीय जनता पक्ष आन बान शानचा विषय करणार आहे आणि त्यासोबत आपल्यातलेच फुटीर त्यांच्यामध्ये जाऊन मिसळलेले आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेचा हर्ष आता बऱ्याच जणांना झाला की आता हर्ष म्हणजे आता ही मुंबई महानगरपालिका आता आमच्याकडेच आमच्याकडे, तर असं होणार नाही. इथे शिवसेना ताकदीने, प्रचंड ताकदीने शिवसेना ही मुंबई महानगरपालिका निवडणूक लढवत आहे. सोबतीला मनसे आहे, सोबतीला महाविकास आघाडी आहे. याच्याबद्दल सुद्धा मुंबई तकच्या अनुजा धाकरस यांनी काय मत व्यक्त केलं जरा एकदा पाहा.
त्याच्यात सरांनाच आता क्वेश्चन करायचा आहे. आपण आत्ता म्हणजे मूळ विषय घेतलेला आहे तो म्हणजे की हे महापालिकेचं एक प्रकारे चित्र स्पष्ट करणारं ठरतं का? तर मला तुम्हाला तो क्वेश्चन करायचा आहे की आत्ताच्या घडीला विरोधक प्रचारातच नव्हते तेव्हा हा निकाल आहे.
हो
महापालिकेला हे प्रचारात उतरणार, महापालिका उद्धव ठाकरे ऑप्शनला टाकणार नाहीत, पवारांचं मला माहिती नाही, पण काँग्रेस पण नाही टाकणार आणि उद्धव ठाकरे पण नाही टाकणार.
हो.
आणि खास करून याच्यावरनं जर BMCची स्वप्न अनेकांना पडत असतील, जी पडावी सुद्धा या निकालानुसार, त्यात काही हरकत नाही, पण जेवढं याच्यामध्ये विरोधकांचा पूर्णपणे अभाव असल्याने.
काही वेळा आपली ताकद ही राखून सुद्धा ठेवायची असते आणि अगदी तसंच इथे घडताना मला दिसतं. महाराष्ट्रातल्या नगर परिषदांच्या, नगरपंचायतींच्या निवडणुकीच्या नंतर खरं तर मला मतदारांना, सगळ्यात प्रथम मतदारांना एक आव्हान करायचं या व्हिडिओचा शेवट करण्यापूर्वी. पैसा हे जर सर्वस्व असेल, हेच अंतिम ध्येय असेल तर आम्ही आमच्या बॅगा पॅक करतो, आम्ही आमच्या, आता काय म्हणावं या सगळ्याला, पैसाच म्हणजे 5 वर्षात आपल्या घरावर 5,000ची रक्कम ठेवायची म्हणजे 30, 40, 50 पैसे प्रतिदिनाचा भाव लागतो, म्हणजे 1 रुपया सुद्धा तो पूर्ण होत नाही. 1 रुपया सुद्धा, समजा 1 रुपया पकडा, दिवसाला 1 रुपया, दिवसाला 1 रुपयात आपण विकले जातो, दिवसाला 1 रुपया. कारण हा जो 5-5 हजार रुपये जे वाटण्यासाठी हा जो पैसा असतो हा घामातला पैसा नसतो, हा भ्रष्टाचाराचाच पैसा असतो. आणि आपण घातलेल्या 5,000वर आपण 50,000 कसे कमवू यासाठीच ही माणसं तिथे बसलेली असतात. मग हे 50,000 कुठून येणार? तुमच्या कामांसाठी, तुमच्या विकासासाठी जो निधी असतो त्याच्यात डल्ले मारले जाणार. मग आपण 5 वर्षात तोंडाला कुलूप लावून घ्यायचं, दाबनाने शिवून टाकायचं, कारण आपण 5,000 घेतले असतात. समोरचा तोंडावर म्हणेल माझ्याकडून 5,000 घेतलेस, आता माझ्याकडे काम घेऊन यायचं नाही, आता पुढच्या वेळेस पुन्हा 5,000 देईल त्यावेळेस. कारण काल ज्यावेळेस नांदेडचा आणि मला वाटतं मुंबई तकच्याच ह्या पत्रकारांच्याच व्हिडिओमध्ये त्यांनी बोलताना सांगितलं, नांदेडच्या एका महिलेचा त्यांनी उल्लेख केला, मी कोणालाच मत देणार नाही कारण मला कुणीच पैसे दिले नाहीत.
ही जर वृत्ती येत असेल तर काय म्हणावं? जर हा सुद्धा व्हिडिओ पहा.
की कसली निवडणूक, कसलं काय, 15-15 हजार रुपये देऊन लोक मतं घेतायत आणि हे करतायत लोक.
हो, सरळ बोलतायत ते लाईव्ह मध्ये.
एक काल कोणी आता मला सांगत होतं की आपल्याकडे टिकटॅक आलाय, काल मतदानालाच गेलेल्या एका बाईला विचारलं आपल्या रिपोर्टरनी नांदेडमध्ये, तर ती म्हणाली मी नाही देणार मतदान.
नांदेडमध्ये.
ते म्हणे का, मला कोणीच पैसे दिले नाहीत म्हणे.
आपल्याच प्रतिनिधीनं एका गोडाऊनमध्ये.
मतदारांना आता हक्क वाटायला लागलाय पैसे हा. म्हणजे मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा बत्तर.
खरं तर पत्रकारांनी हे असे पैसे वाटपाचे विषय काढणं किंवा असे हे उमेदवार चोरण्याचे विषय काढणं आणि त्याच्यावर फक्त बोलणं हे आता मला नवल वाटू लागलेलं आहे. खरं तर याच्यावर एक जनजागृती व्हायला हवी, एक जनजागरण व्हायला हवं याच्यावर. म्हणजे तुम्ही तत्ववेत्यांना, विचारवंतांना आणून बसवून खुल्यामध्ये याच्यावर चर्चा करायला हव्यात की हे जे चाललंय, आणि तुम्ही खुल्यामध्ये बोलताय, तुम्ही नॅशनल मीडियावर बोलताय, हे जे चाललंय हे चुकीचं चाललंय, याला चूकला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणण्याची ताकद सुद्धा पत्रकारितेमध्ये असायला हवी. कमीत कमी मुंबई तकचे मला आभारच मानावे लागतील, कमीत कमी ते हे मुद्दे स्पष्टपणे बोलतात. कित्येक माध्यमं आजच्या घडीला अशी आहेत की त्यांच्या व्हिडिओचा काही भाग सुद्धा दाखवला तर आमच्यासारख्या माध्यमांना ते लीगल स्ट्राईक पाठवतात, कायदेशीर नोटिसेस पाठवतात. मला स्वतःला कित्येक माध्यमांच्या कायदेशीर नोटिसेस आलेल्या आहेत. मी विचार करतो म्हणजे सत्य मांडणं ही सुद्धा आज एक शिक्षा झालेली आहे. म्हणजे एक चोरी करतोय की काय आपण, सत्य मांडतोय म्हणजे चोरी करतोय. हीच असते हुकुमशाहीच्या दिशेने जाण्याची नांदी, हीच आहे पूर्व सूचना, म्हणजे सूचना ही अशीच मिळत असते, ही हुकुमशाहीकडे आपण चाललेलो आहोत. सुज्ञ मतदारांनो, तुम्हाला हे सारं कळतंय, आमच्या व्यथा वेदना तुम्हाला कळताय. ठीक आहे, नगर परिषदांमध्ये आपण नाही फिरलो, आपण नगर परिषदांमध्ये तितकेसे मजबूत उमेदवार नाही देऊ शकलो, सगळं काही मान्य, पण अजूनही महानगरपालिकांच्या निवडणुका समोर आहेत. विरोधी पक्ष ताकदीने उतरणार आहे आणि त्याच ताकदीने तुम्हाला सुद्धा विरोधी पक्षांच्या मागे उभं राहावं लागेल, शिवसेनेच्या पाठीशी उभं राहावं लागेल. इतकंच सांगतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.